प्रसिद्ध निर्माते संजय धर्माजी भाडळे पाटील बालगंधर्व पुरस्काराने सन्मानित. हडपसर, पुणे हडपसर येथील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेले चित्रपट, मालिका आणि नाटक निर्माते संजय धर्माजी भाडळे पाटील यांना बालगंधर्व रंगमंदिराच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ अभिनेते निर्माते श्री विजयजी गोखले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ श्री मेघराज राजे भोसले, ज्येष्ठ निर्माते श्री अनिल अण्णा गुंजाळ तसेच संपूर्ण बालगंधर्व परिवारातर्फे बालगंधर्व पुरस्काराने विशेष सन्मानित करण्यात आले. संजयजी यांनी फक्त हडपसरमधील कलावंतांना नाही तर महाराष्ट्रातील अनेक नवोदित कलाकारांना संधी दिली आणि सामाजिक क्षेत्रात ते अग्रेसर असल्याने तसेच आपल्या कामाबद्दल असलेली निष्ठा याची दखल घेऊन बालगंधर्व पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. आपल्याला मिळालेला पुरस्कार हा माझ्या क्षेत्रात अजून चांगले काम करण्याची प्रेरणा देत आहे, तसेच आपली जबाबदारी आता वाढली आहे अशी भावना महाराष्ट्र 24 तास न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना संजयजी भाडळे पाटील यांनी व्यक्त केली.
आणि चित्रपटांमधून आपण आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांच्या मनाला भुरळ पाडली असे अभिनेता आणि निर्माते संजयजी भाडळे यांचं स्वागत करूया.
आम्हा कलाकारांना ज्याचा गर्व, वंदितो ज्या रंगमंचाला सर्व.
असे आमचे रंगमंदिर गंधर्व.